नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार स्वप्नील पाटील. तर माझ्या संकल्पनेतून गेल्या वर्षी सुरू झालेली चित्रकला स्पर्धा ही आयोजित करत आहे पन्हाळा नगर परिषद. तर गेल्या वर्षी भव्य स्वरूपात ही चित्रकला स्पर्धा पूर्ण झाली. आता दुसऱ्या वर्षी चित्रकला आणि शिल्पकला स्पर्धा आम्ही घेत आहोत. तर ह्यामध्ये चित्रकला विभागासाठी 1.5 लाखांची बक्षिसे, तसेच शिल्पकला विभागासाठी 50,000ची बक्षिसं ही आम्ही देत आहोत. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही ह्या चित्रकला स्पर्धेमध्ये आणि शिल्पकला स्पर्धेमध्ये सहभाग घ्या आणि ऑन the spot पन्हाळ्यावरती वेगवेगळ्या ठिकाणावरती ऐतिहासिक ठिकाण असेल, त्याचबरोबर निसर्ग असेल पन्हाळ्याचा, असं तुम्ही चित्र, निसर्गचित्र तुम्ही काढून हे देऊ शकता. ह्याची नियमावली सगळी एक पोस्टरमध्ये दिलेली आहे आणि ह्या व्हिडिओच्या एंडला, त्याचबरोबर मी केलेल्या पोस्टवरती, माझ्या प्रोफाईलवरती हे तुम्हाला पोस्टर्स, माहिती, नियमावली, फीज, त्याच्या इतर सगळी माहिती तुम्हाला त्यावरती मिळून जाईल. तर मित्रांनो, मागच्या वर्षी ही भव्य स्वरूपाची स्पर्धा महाराष्ट्रातून अनेक विद्यार्थी, म्हणजे 400हून अधिक विद्यार्थी ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. तर मित्रांनो, ही स्पर्धा 27 आणि 28 सप्टेंबर रोजी पन्हाळा येथे होत आहे. तर नक्कीच तुम्ही सहभाग घ्या आणि ह्याची अधिक माहिती तुम्हाला माझ्या पोस्टमध्ये मिळून जाईल. तसेच ह्या पोस्टरमध्ये तुम्हाला नंबर्स दिलेले आहेत, त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. तर भेटू लवकरच पन्हाळ्यावरती. धन्यवाद.